येणाऱ्या मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरात बेकायदेशीर रित्या नॉयलॉन मांज विक्री करणाऱ्या विक्रेत्यांवर कारवाई करण्याबाबतचे आदेश वरिष्ठांकडून प्राप्त झाल्यानुसार गुणेशाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहर यांच्या पथकानं मिळालेल्या गुप्त बातमीनुसार भद्रकाली इथं भंगार दुकानाच्या वरील इमारतीच्या मोकळ्या जागेत आडोशाला सोनेरी झोपडपट्टी जवळ एक इसम बंदी असलेला नॉयलॉन मांजा विक्री करण्यासाठी येणार आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यानं सदर माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुणे शाखा युनिट एकच्या पथकानं भद्रकाली इथं भंगार दुकानाच्या वरील इमारतीच्या मोकळ्या जागेत सापळा लावून शिता नॉयलॉन मांजा विक्रीसाठी आणणारा इसम नामे शाहरुख अमीर शहा राहणार मीरा दातार चौक अजमेरी मस्जिद जुने नाशिक यांना ताब्यात घेऊन त्याच्या कब्जातून मिळून आलेल्या सत्तावीस हजार रुपये गट्टू व अठरा मांजा असलेले अठरा गटू असे एकूण पंचेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल तसेच एकूण पंचेचाळीस नॉयलॉन मांजा गट्टू हस्तगत गट केले त्याच्या विरुद्ध म्हसरूळ पोलीस ठाणे इथं पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशीचे कलम पाच प्रमाणे दाखल करण्यात सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर हेमंत तोडकर प्रदीप मजदे प्रशांत मरकड संदीप भांड विशाल काटे योगराज गायकवाड शरद सोनवणे रवींद्र आढाव विशाल देवरे राम बर्डे अप्पा पाणवळ मनीषा सरोदे अनुजा येवले सुखराम पवार यांनी केली आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल नाशिक अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा